नमस्कार. उत्तराखंडमधील जलप्रलयात अडकलेले तेरा जण सुखरूप परतले. जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथील तेरा जण सुखरूप परतल्याने गावकरी भावूक. जळगाव जिल्ह्यातील पाळधी येथील तेरा जण उत्तराखंडमधील उत्तरकाशी येथे गेले होते. त्यातच उत्तराखंडमधील उत्तरकाशी परिसरात धराली येथे ढगसदृश्य पाऊस झाल्याने मोठ्या प्रमाणात जलप्रलय आला होता. त्या जलप्रलयात जळगाव येथील तेरा जण अडकून पडल्याची माहिती समोर आली होती. उत्तराखंड येथे जलप्रलय आल्याची माहिती मिळताच पाळधी येथील त्या तेरा जणांचे नातेवाईक चिंतातूर झाले. त्यामुळे मंत्री गुलाबराव पाटील यांनी तात्काळ संपर्क करीत त्या तेरा जणांचा शोध घेतला व रक्षाबंधनाच्या दिवशी ते तेरा जण आपल्या गावी सुखरूप परतले. त्यामुळे गावातील सर्व नागरिक हे भावूक झाल्याचे दिसून आले. गावात मोठ्या प्रमाणावर त्यांच्या स्वागताची तयारी करण्यात आली. आपण बघू शकतो या ठिकाणी त्यांचे नातेवाईक, माता पिता व भगिनी या ठिकाणी रडताना व त्यांना आलिंगन करताना दिसून येत आहेत. अतिशय भावनिक असा क्षण या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु मंत्री गुलाबराव पाटील यांच्या प्रयत्नांना यश आल्याने व नागरिक सुखरूप घरी परतल्याने सर्वांनी त्यांचे आभार मानले. K ten news network, Jalgaon.